bolatipustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण 26वे. रविवारी दिवसभर पावसानं थैमान घातलं. मोकाट सुटल्यागत वाराही भरारला. झगारीत वारा पावसाच्या धारांना सारखा नाचवत राहिला. पाऊस वाहत राहिला. सायंकाळी वाऱ्यानं सूर्यास्तापूर्वीच पावसासोबत अंधारही वाहायला सुरुवात केली. गजासोबत मल्हार थरथरत हवेलीच्या पायऱ्या चढू लागला. त्याच्या आधीच बबन्या व रामा आलेले. रामा तळी भरण्याची सारी तयारी करीत होता. तात्या सरलाताईजवळ बसलेले, पण कोणीच काही बोलेना. सर्वजण एकमेकांच्या नजरात जणू चोरत होते. गजामध्ये जात आजीजवळून बानाकाचा हात धरत तिला देवघरात आणत बसवलं. तोवर रामाची तयारी झाली. तात्या, बबन्या, रामा, मल्हार व गजा यांनी तळी भरण्यास सुरुवात केली. मल्हारला देव्हाऱ्यातील आपल्या शापित समृद्ध वारशातील साऱ्या वस्तू दिसू लागल्या. येळकोटचा जयघोष सुरू झाला. सूर कानावर पडताच बाणाच्या मेंदूत चलबिचल झाली. रामानं भंडारा व खोबऱ्याचा प्रसाद वाटला. मल्हार, चुका या देवांनाही टाळता आल्या नाहीत. तात्या, मी, तू तर सामान्य मानव. आपल्याकडून म्हणण्यापेक्षा आमच्याकडूनही चुका झाल्या असतील, पण येऊ पाहणारी परिस्थिती जीवघेणी आहे. कुठल्या तरी जन्माचा ऋणानुबंध असावा की तुम्ही या गावात आलात व हवेलीशी जुळलात. तात्यांचा तुमच्यावर जीवच जळला म्हणून भले विनवणी समजा, पण पूर्वीचा स्नेह परत जोडा. कारण आज तात्यांना या उतारवयात आमच्यापेक्षा तुम्ही व गजाजवळचे वाटतात. सरलाबाई मनातून गलबलून बोलत होत्या. मल्हारनं वर मान करत तात्यांच्या नजरेस नजर दिली. उन्मळ पडल्या वटवृक्षागत तात्या त्याच्याकडे पाहू लागले. मल्हारला गलबलून आलं व त्यांना आपली नजर चोरली. त्या क्षणी तात्यांना जोराचा हुंदका आला. तात्या गदगदून रडू लागले. मल्हारला ते सहन झालं व तो तात्याजवळ जात तात्यांच्या खांद्यावर हात ठेवत आसवं गाळत तात्यांचं सांत्वन करीत धीर देण्याचा प्रयत्न करू लागला. मल्हार, आभाळ कोसळलेली माझी नात वेडी होत चालली आहे. तिला सावरा रे. तिला सावरण्याची ताकद नाही या बुढ्यात आता. गजा व तूच तिला सावरू शकतात. तात्या, आपल्या बानाकास काहीच होणार नाही, सावरू आपण सारे तिला. गजाही रडतच बोलला. मल्हारला काय बोलावं हे सुचेना. आतून सारखे हुंदके फुटत होते. तो वर तळी भरली जाताच गजाच्या आधाराने आपली बाना रामाचा हात धरत वरच्या मजल्यावर परतली होती. मृगाचा पहिला पाऊस झेलण्याची ती मनस्थितीच नव्हती. ती चक्रीवादळाच्या केंद्रातील शांतता पांघरू पाहत होती. मल्हार, समजव तिला. तात्या थोडे शांत होत गंभीरपणे बोलले. मल्हारनं ताटातला प्रसाद उचलला. तो व गजा सरलाताईला घेत वर चढू लागले. बाना खुर्चीवर बसत खिडकीतून निबीड होत चालल्या अंधारात जणू काहीतरी शोधत होती. बाना का हा काय सांगतोय बघ, गजा तिच्याजवळ जात म्हणाला. मागच्या पावसाळ्यात आजारी असताना ती तात्यांना घेऊन नाशिकला भेटली होती. त्यानंतर आजच मल्हारला इतकं जवळ पाहत होती. वेदांत गेला तेव्हा तर कोण कुठे याची कुणाला शुद्ध नव्हती. दोन भिन्न प्रतले एकमेकांना छेदण्याचा का हा प्रयास करत असावेत बरं? बाणाची नजर शून्यातच. सरलाबाईनं तुला उठवात पलंगावर बसवलं. समोरच्या खुर्चीत मल्हार व गजा बसले. ताईही बाणाजवळच. बाने, तिच्या हातात त्यानं प्रसाद ठेवला. तिचं सुनं कपाळ त्याला वाळवंटागत पोळू लागलं. कालपासून ज्या मृगाच्या पावसाची आपण वाट पाहत होतो, मृदगंध दरवळण्याची वाट पाहत होतो, ओल ओलीस भेटण्याची वाट पाहत होतो, तो पाऊस अखेर जवळ आलाच. बाणानं नजर वर करत मल्हारवर रोखली. नजरेत नजर खोल खोल उतरू लागली. नजर उतरतच गेली व जणू नजरेत नजर ठाण बंद झाली. बाने! बाणानं नजर तशीच ठेवत खोल डोहातून नितळ तळ पाणी बाहेर पडू लागलं. तिचा हात थरथरत मल्हारच्या हातात विसावू लागला. मल्हारनं तिचा हात डावा हात घट्ट धरला व तिचा संयमाचा बांध फुटला. ती उठत त्याच्याकडे झेपावली. धरतीनं नभास कवेत घेत व्याकुळ व्हावं. हमसून हमसून नुसता टाहो. बराच वेळ चौघांचं नुसतं आक्रंदन. बाना, शुद्धी ती. निदान ज्यांनी तुझ्या सुखासाठी आपली हयात चंदनासारखी झिजवली त्या तात्यांसाठी, आजीसाठी झालं ते वाईटच. जात्या जीवाचं दुःख होणं हे टाळता येत नसलं तरी काळानुसार ते हळूहळू आवर. स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी.
निशब्दता. बाना, एकच पर्याय, दवाखाना पुन्हा सुरू कर. गरिबांचे हाल होत आहेत. त्यांच्या सेवेत तुझं दुःख कमी होईल व तू सावरली तर तात्या सुखासमाधानानं राहतील. गौरी व सरलाताईनं साऱ्यांचं जेवण बनवलं. साऱ्यांसोबत आज बानाही दोन घास अधिक जेवली. पाच पायरीचे तलाव भरले. गजा, मल्हार, काकोडकर भल्या सकाळीच मुलांना रनिंग सायकलिंगसाठी पाच पायरीच्या वाटेवर नेत. काही मुलांना सरळ डोंगर चढायला लावत, काहींना डोंगराळ वाटेनं सायकलिंग करायला लावत, तर काहींना तलावात पोहायला लावत. आत्ताशी मुलं त्यांच्या आधी सरावाला सुरुवात करत. सायंकाळी कबड्डी, खो खो, लंगडी, कुस्ती व इतर खेळाचा जोरदार सराव झाले. मग रात्री पुन्हा अभ्यास. भर पावसात देखील मुलं आनंदानं सराव करत घाम गाळत. उन्हाळी सुट्टीतील सरावामुळे मुलांचे खेळ कमालीचे सुधारले होते. जात्याच दणकट राखट देहाची शेळी मेंढीचं दूध पिणारी, जंगलात रानवाऱ्यात हुंदाळणारी पोरं ती. ही बाब मायनार सरांनी ओळखली. ज्यांना आपण रद्दळ समजत होतो ती पोरं इतक्या लवकर तयार झाली यानं ते हबकलेच. त्यांना या पोरात आपलं बालपण, गरिबी, हाल अपेष्टा दिसू लागल्या, ज्या ते या 15 वर्षात विसरले होते. शहराच्या कुबट वासात आपली वागणूकही बदलली याची त्यांनाच लाज वाटू लागली. जर आपण आत्ताही यांना सहकार्य केलं नाही तरीही यांचं काहीच अडणार नाही, पण आपणच आपल्या नजरेतून कायम उतरू. मायनार शिंदे, देवरे व भदाने सरास भेटले. त्यांनी सरळ खाली मान घालत झाल्या प्रकाराबद्दल माफीच मागितली. शिंदेला मायनारसारखा अनुभवी माणूस गमवायचा नव्हताच. सर, आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाशिवाय पुढे जाताच येणार नाही. आम्ही लहान, माफी आम्ही मागावी. शिंदे सर, आता मुलांची तयारी माझ्याकडे सोपवा. समता विद्यालयाचे एकही माकड काळीच्या संस्थेतल्या माकडाकडून हारणार नाही, ही माझी जबाबदारी. मल्हार, गजा व भदाने सरांना मनापासून आनंद होत एक मोठा ताण कमी झाला. कारण इथल्या रानफुलांना खेळणं माहीत होतं, पण नियमात खेळणं माहीत नव्हतं. ते काम मायनारच करू शकत होते. मायनारनं त्या दिवसापासून आपला करिश्मा दाखवायला सुरुवात केली. प्रत्येक खेळातील हुन्नरी पोरं त्याने हळूहळू निवडत त्यांना त्या त्या खेळातील कौशल्य, खाचाखुचा व जिंकण्यासाठीचं रेकॉर्ड समजावलं. इतर खेळाडूंना खेळाचा आनंद घेण्यासाठी खेळू देत त्यांच्यातही ते सुधारणा करत.
पण निवडलेल्या मुलावर सतत बारीक नजर ठेवून कसून सराव घेत. भल्या पहाटेचा सराव करताना काही पोरांना त्यांनी थोडा वेगळा सराव दिला. पाच पायरी डोंगरातील रचना त्यांनी हेरली होती, त्याचाच खुबीने वापर केला. डोंगर धावत चढत उतरत थेट तलावात उडी. तलाव पोहून पुन्हा लागला डोंगर चढायचा, लागला तलाव पोहायचा. मुलांना एकदम कठीण आव्हान होतं ते. आधी काही मुलं दोन डोंगरापर्यंत टिकली, पण मुलात ईर्ष्या निर्माण होत डोंगर चढणं उतरणं, पोहणं, दुसरा डोंगर तिसरा डोंगर चढणं उतरणं असं करत करत तीन तलाव पार करत पाचव्या डोंगरापर्यंत बरीच मुलं 15 दिवसात पोचायला लागली. या कृतीचा फायदा मॅरेथॉन, सायकलिंग, खो खो, कबड्डी या साऱ्या खेळात दिसू लागला. मुलांची दमश्वास क्षमता कमालीची वाढली. मल्हार व इतरांनी आता खेळावर लक्ष काढत खेळाडू सोडून इतरांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. जी जी काळे संस्थेत प्रत्येक ॲक्टिव्हिटीसाठी स्वतंत्र सुपर ट्रेनर होते. Volleyball, football, kho kho, hockey, kabaddi यासारखी मेहनत घेतली जात होती. पण यावर्षीच सुरुवात असल्यानं व सर्व वेगवेगळ्या ठिकाणी असल्यानं विद्यार्थ्यांमध्ये एकसंघता यायला हवी तीच येईना. हिवाळी स्पर्धांची तरीही जोरदार तयारी सुरूच होती. बाळासाहेबांनी तालुकास्तरीय हिवाळी स्पर्धा समता विद्यालयातच आणल्या. शाळेचं मैदान अपुरं पडू लागलं म्हणून काही खेळासाठी पाच पायरी डोंगरात सपाटीकरण करत मायनर सरांनी मैदान आखली. मायदार सरजी, काळेंच्या इंग्लिश मीडियमकडून आपलं संघ हरायला नकोत एवढं पक्क ध्यानात ठेवा. तयारी पाहायला आलेले बाळासाहेब मायनार सरांना सांगत होते. बाळासाहेब, इथली पोरं आता आपल्या नाशिकच्या मुलांना राज्यस्तरावर भेटतील म्हणजे भेटतील. जी जी काळीच्या संस्थाचा धुळा उडवत मायनार सर छाती फुगवत आत्मविश्वासानं म्हणाले. तालुकास्तरीय स्पर्धेत सर्वात आकर्षण होतं ते खो खो व कबड्डीचं. स्पर्धा सुरू झाल्या. हॉकी वगळता काळीच्या संस्थेतील मुलांना एकही प्रकारात जिल्ह्यावर जाता आलं नाही. मात्र समता विद्यालयातील पोरांना कधी नव्हे ती धमाल केली. खो खो, कबड्डी, लंगडी खेळात धुळा करत जिल्ह्याला प्रवेश मिळवला. धावणे, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, उंच उडी, लांब उडी, हर्डल बऱ्याच वैयक्तिक स्पर्धेतही घवघवीत यश मिळवलं. गणेश व गार्गीनं संतापत नंतर साऱ्या सुपर ट्रेनर्सला हाकलूनच लावलं. रावानी मायनरला धमकावलं, पण मायनर सरांनी त्या धमकीला मुळीच भी घातली नाही. मनोलीतल्या पालकांना आपली पोरं आपण नाहकच समता विद्यालयातून काढली याचा पश्चाताप वाटू लागला. कारण समता विद्यालयातील मुलांनी मनोलीतल्या खेळाडूंना टार्गेट करत दमदार यश मिळवलं होतं.
साऱ्या तालुक्यात एक वेगळाच मेसेज गेला. तगडी फी भरूनही, नामांकित शाळेत प्रवेश मिळवूनही मुले घडतातच असं काही नसतं, तर मराठी माध्यमातही कार्यतत्पर शिक्षक पिढी घडवू शकतात. यामुळेच रावांना मनात एक भीती निर्माण होऊ लागली की याचे परिणाम पुढच्या वर्षीच्या ॲडमिशनवर नक्कीच होणार. प्यादं म्हणून दुर्लक्ष केलं, त्यांचा कडक बंदोबस्त करावाच लागेल. दिवाळीनंतर गजानं लकडा लावत बाणास दवाखाना सुरू करायलाच लावला. बाणा दवाखान्यात येऊ लागली. आलेल्या पेशंटला तपासू लागली. कोणी फी देवो अथवा न देवो, पण ती एक प्रकारे निस्वार्थ सेवा करू लागली. तात्यानं बाणांना दवाखाना सुरू केला हाच मोठा आनंद झाला. सरला, पूनमला किती दिवस पळशीत राहू देशील? सोबत घेत लवकर धुळ्याला परत? रावानी दवाखाना सुरू होताच विचारलं. पूनम आता पळशीतच राहील, ती धुळ्याला का परतेल आता? हवं तर मी लगेच आत्ता धुळ्याला परतते, सरलाबाई निग्रहानं म्हणाल्या. रावांचा नाईलाज झाला. त्यांनी वेगळीच योजना आखली. धुळ्याला परतण्याआधी सरलाताईनं गजास काही सांगितलं. गजालाही तेच हवं होतं. त्यानं देवळ्यास मंजूताई व निशांतला कळवलं. मंजूनं कर्णिक मावशीला कळवलं, पण माईला वासही लागू दिला नाही. मल्हार, मला भेटावं असं वाटतंय तुला. कर्णिक मावशी फोन करत मल्हारला विचारू लागल्या. मावशी, शनिवारी येतो हवं तर, मलाही सम्या व तुला भेटावंसं वाटतंय. अरे त्यापेक्षा आम्हीच पळशीत येतो, तुझी शाळाही बघणं होईल आणि मंजूलाही आणते सोबत. मावशी, खरंच तू इथे येशील? मल्हारला खरंच वाटेना, तो आनंदला. बघ उद्या येतो सारेजण. मावशी, मी वाट पाहतो. मंजू, निशांत, समीर व कर्णिक मावशी पळशीत आले. मल्हारला कोण आनंद झाला. त्यानं सर्वांना शाळा दाखवली. सायंकाळी नाडकर्णी सर, भदाणे सर पाहुण्याची सोय करण्यास आग्रहानं सांगू लागले, पण गजानं नम्रपणे नाकारत आपल्या घरीच साऱ्यांना नेलं. रात्री गजाकडे साऱ्याने जेवण उरकलं. सकाळी समीर व मल्हारला गजानं शाळेकडे काढलं. तात्या व सरलाबाई गजाकडे आले. तात्यांना मागच्या वेळचं माईंचं जातकुळीबाबतचं बोलणं आठवलं व ते काहीच न बोलता शांत बसले. कर्णिक ताई, चुका आमच्याकडून झाल्यात, त्याची शिक्षा आमची पूनम भोगते, याचंच वाईट वाटतं. पण आता झालेल्या चुका दुरुस्त करायच्या आहेत आम्हाला, सरलाताई आजीजीनं म्हणाल्या.
मामी, आमच्या माईही चुकल्या, पण आता त्या जरी नसल्या तरी त्यांच्या वतीनं भले मी माफी मागते. मंजूनही नमतं घेतलं. तात्या, पण पूनमलाही याबाबत निदान एका शब्दानं तरी विचारूयात. सरलाताईनं मंजू व गजास विचारायला लावलं. सारे पुन्हा हवेलीत आले. बानाका, या कर्णिक मावशी मंजूताईसोबत मल्हार सरांना भेटायला आल्या. त्यांना तुला काहीतरी विचारायचं आहे. तोवर तात्या व सरलाबाई पण जवळ येत बसले. काय? पूनम, मल्हारला मी लहानपणापासून ओळखते. माईपेक्षाही तो मला जवळचं मानतो. पूनमला समजेना यांना नेमकं काय म्हणायचंय. पूनम, घरटं मोडलं तरी खचून जायचं नसतं. दुःख मनात साठवत नव्या उमेदीनं नवीन उभारायचं असतं. झालं गेलं विसर व पुन्हा मल्हार आणि तू दोघे एकत्र या. पूनम थरथरली. तिच्या चेहऱ्यावर क्षणात हातभाव झरझर बदलले. ती तात्या व आत्यांकडे पाहून अस्व गाळू लागली. आत्या! सरलाताई तिला शांत करत धीर देऊ लागल्या. पूनम, पूनम, झालं त्याचं साऱ्यांनाच दुःख आहे, पण ते विसरत माणसाला पुढे पाहत चालावंच लागतं. माझा वेदांत गेला, आता तुला का उगाच बंधनात अडकू ग? उभा आयुष्य तू कुणाच्या आधारे काढावं बाई? तात्या, आजी आज आहेत उद्या नाहीत, म्हणून साऱ्यांच्या इच्छेनंच आम्ही हा निर्णय घेतोय. सरलाबाई पूनमला समजावू लागल्या. पूनम होकार नकार देण्याच्या मनस्थितीत नव्हतीच. ती उठली व हवेलीत वरच्या मजल्यावर निघून गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.